महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. युवकाने मारली पुलावरून नदीत उडी, युवकाचा मृत्यू. युवक अभोणा येथील रहिवासी. धक्कादायक घटनेने अभोणा परिसरात पसरली शोककळा. उपचारासाठी नाशिकला जात असताना घडली दुर्दैवी घटना. अभोणा तालुक्यातील तरुण उपचारासाठी नाशिकला जात असताना अचानक वाहन थांबवून पुलावरून नदीत उडी घेत आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना आज दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी दुपारी घडली. या घटनेने अभोणा व कळवण परिसरात एकच खळबळ उडाली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दिंडोरी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत युवकाचे नाव योगेश जगन्नाथ सूर्यवंशी, राहणार अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक असे असून तो मागील काही वर्षापासून मानसिक आजाराने त्रस्त होता. आज सकाळी त्याची पत्नी आणि चुलत भाऊ मयूर सूर्यवंशी हे त्याला उपचारासाठी खाजगी वाहनाने अभोण्याहून नाशिककडे घेऊन जात होते. दुपारी सुमारे बारा वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास वाहन अवनखेड शिवारातील कादवा नदीच्या पुलावर पोहोचताच योगेशाने मला नदीत पैसे वायचे आहेत असे म्हणत वाहन थांबविण्यास सांगितले. चालकाने गाडी थांबवताच त्याने अचानक दरवाजा उघडून खाली उतरत पळत जाऊन थेट पुलावरून नदीपात्रात उडी घेतली. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटील सतीश निकम यांनी तात्काळ दिंडोरी पोलिसांना कळविले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संजय गायकवाड, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख, पोलीस हवालदार देशमुख शिंदे आणि पोलीस कॉन्स्टेबल अविनाश आहेर यांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिक पोहणाऱ्या व्यक्तींच्या मदतीने शोधमोहीम राबविण्यात आली. सुमारे तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनी युवकाचा मृतदेह नदीपात्रात सापडला. घटनेची नोंद त्याचे चुलते प्रभाकर दामोदर सूर्यवंशी, राहणार अभोणा यांनी दिंडोरी पोलीस ठाण्यात दिली असून त्यानुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली श्रेणी पोलीस उपनिरीक्षक अल्ताफ शेख आणि पोलीस हवालदार गोतरणे हे करीत आहेत. दरम्यान या घटनेची माहिती पसरताच नाशिक कळवण मार्गावर बघ्यांची मोठी गर्दी जमली. मात्र पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत वाहतूक सुरळीत केली. या धक्कादायक घटनेने अभोणा परिसरात शोककळा पसरली असून सर्वत्र या दुःखद प्रसंगाबद्दल हळहळ व्यक्त केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.